मित्र हो, बुधवारी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. पुण्यातल्या स्वारगेट एसटी स्थानकामध्ये एका बंद शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला आणि हा जो आरोपी होता हा पोलिसांच्या रेकॉर्डवरचा आरोपी होता. पण हा पोलिसांच्या रेकॉर्डवरचा आरोपी आता काही राजकीय पक्षांचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांची जवळीक या गोष्टी आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलेल्या आहेत. सध्या सेल्फीचा जमाना आहे. जो नेत्याच्या मंत्र्यांच्या जवळ जाईल तो आपला फोटो काढून घेण्याच्या प्रयत्नात असतो. पण मग अशा वेळेला राजकीय नेत्यांनी नेमकं करायचं तर करायचं काय असा प्रश्न समोर येतोय. पण तोपर्यंत होर्डिंगवर आणि फ्लेक्सवर मिरवणारे हे राजकीय कार्यकर्ते किती अमानुष पद्धतीचे उद्योग करू शकतात हे आपण वाल्मिक कराड ते datta gade याच्या प्रकरणापर्यंत पाहिलेलं आहे. आणि आत्ता राजकीय नेत्यांनी नेमकं कशा आणि किती पद्धतीने सावध व्हायचंय, पण नेमकं नेत्यांचं काय चुकतंय आणि कुठे चुकतंय हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या सेल्फीचा जमाना आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अगदी प्रशासकीय व्यवस्थेतले काही अधिकारी या सगळ्यांनाच सेल्फीचं एक विलक्षण वेड आहे. सध्या सोशल मीडियावरचा जो काही तुम्हा आम्हा सगळ्यांचा वावर आहे तो पाहिल्यानंतर आता एरवी आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा अशा गोष्टी लागायच्या जगण्यासाठी, पण आता त्यामध्ये आणखी एका गोष्टीची भर पडलेली आहे, ती म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि वायफाय. तुम्ही आम्ही सगळेच वायफाय शिवाय जगू शकत नाही. आपण जिथे जाऊ तिथे, म्हणजे अगदी आपण एखाद्या नातेवाईकाच्या घरी समजा तास दोन तासासाठी गेलो तरी आपण त्याच्या वायफायचं कनेक्शनचा कोड घेऊन किंवा पासवर्ड घेऊन आपण लगेच तिथे सर्फिंग करत असल्याचं बघायला मिळतं. हीच गोष्ट तळागाळात समाजापर्यंत सर्वदूर पसरलेली आहे आणि त्यामुळे त्याला तरुण, तरुणी, आबाल, वृद्ध असे सगळेच लोक आता या एकूणच माहिती जंजालाच्या गराड्यात सापडलेले आहेत म्हणा, किंवा त्या एका अशा भोवऱ्यात सापडलेले आहेत किंवा तिथून कोणालाच बाहेर पडता येत नाहीये. आणि अशाच या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीय वर्तुळ हे सुद्धा त्याला काही दुर्लक्षित राहणार नाहीये किंवा त्यानेही याला काही दुर्लक्षित ठेवलेलं नाहीये. अशाच या सगळ्या पद्धतीतून बीडमध्ये वाल्मिक कराड प्रकरण आपल्या समोर आलं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा शॅडो किंवा यांची सावली म्हणून तिथे काम करत होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना शॅडो पालकमंत्री म्हणून वाल्मिक कराड काम करत होता. आता मस्साजोगचे जे काही सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालं, त्या प्रकरणामध्ये मकोकाच्या कारवाई अंतर्गत तुरुंगाची हवा खात असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता समजला जायचा आणि तो कार्यकर्ता आहे, तो आपल्या जवळचा आहे, हे काही धनंजय मुंडेने लपवून ठेवलेलं नव्हतं. पण आता मात्र datta gade या तरुणाच्या किंवा या नराधमाच्या बाबतीत दोन दोन आमदारांमध्ये वाकयुद्ध रंगताना आपल्याला दिसतंय. आता हे दोन आमदार कोण आहेत, तर हे दोन आमदार आजी माजी आमदार आहेत. एक आहेत अजित पवार गटाचे माऊली कटके, हे एक आमदार आहेत जे विद्यमान आमदार आहेत, आणि अशोक पवार हे शरद पवार गटाचे माजी आमदार आहेत, त्यांचाही तो कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातं आणि माऊली कटकेंचाही सांगितलं जातं. बऱ्याच वेळेला होतं काय की हे जे स्थानिक अशा पद्धतीचे तरुण आहेत की जे काहीसे मनगटशाहीवर किंवा ती थोडेसे चटपटीत स्वभावाचे किंवा आपलं काम हवं त्या पद्धतीत करून घेणारे जे काही चुणचुणीत लोक आहेत, ह्या सगळ्या लोकांचा गराडा हा राजकीय नेत्यांना असतो. ते राजकीय नेत्यांच्या अगदी घरी, बंगल्यावर, फार्म हाऊसवर, मंत्रालयातल्या दालनांमध्ये किंवा पक्ष कार्यालयामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या वावरताना दिसतात. आणि मग अशाच या सगळ्या तरुणांना आपल्या नेत्याबरोबर सेल्फी काढण्याचा मोह होतो, नेतेही त्यांच्याबरोबर सेल्फी काढतात. आता या अशाच सेल्फी प्रकरणाबद्दल नुकतंच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देखील चिंता व्यक्त केली होती की अजित पवार तर असं म्हणाले की काही कार्यकर्ते आणि काही लोक हे अगदी आपण प्रसाधनगृहात जाईपर्यंत आपल्या जवळ येतात आणि फोटो काढण्याचा किंवा काही सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तर एकनाथ शिंदे यांची त्याबद्दलची भूमिका अशी होती की जर समजा तुम्ही सेल्फी काढला नाही तर याला घमेंड आहे असं लोक म्हणतात, मग नेत्यांनी करायचं तर करायचं काय? पण मित्र हो, इथेच खरा खेळ आहे. या सगळ्या लोकांना मंत्र्यांपर्यंत येऊ देणारी एक जी काही व्यवस्था आहे, मग ती व्यवस्था नेमकं काय करते? बऱ्याच वेळेला असं होतं, एकनाथ शिंदेसारखे जे लोक आहेत की ज्यांना आपण सतत लोकांमध्ये राहिलं पाहिजे असं वाटणारे जे लोक आहेत, ते आपल्या OSDंना, PNना, PSना किंवा आपल्या स्वीय सचिवांना सतत दमात घेत असतात. याचं कारण असं आहे, लोकांपासून मला दूर ठेवू नका असं त्यांचं सांगणं असतं. पण हे जे काही पोलीस कर्मचाऱ्यांचं एक कडं असतं किंवा सुरक्षा कर्मचाऱ्यांचं जे कडं असतं त्यांच्या काही गोष्टी लक्षात येत असतात. कोण काय आहे, कोण किती बदमाशी करू शकतो हे या सगळ्या मंडळींना माहिती असतं. ते आपल्या नेत्याला किंवा ते आपल्या VIPला या लोकांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण नेते ही अशाच लोकांच्या जवळ जाण्याचा सतत आणि कटाक्षानं प्रयत्न का करतात, तर स्थानिक पातळीवर जाऊन ही सगळी मंडळी काम करत असतात, लोकांमध्ये वावरत असतात असं नेत्यांना वाटतं. पण आता हा datta gade जो आहे, ज्याच्यावर मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल आहे, ज्याच्यावर खुनाची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल आहे, आणि मग याच्यासाठी आता दोन दोन आमदार म्हणजे माऊली कटके आणि अशोक पवार हे दोघं जण एकमेकाबरोबर भिडलेले आहेत. आणि अशा भिडलेल्या लोकांमध्ये आता हा नेमका datta gade कोणाचा, कारण या दत्ता गाडेने काय केलं होतं तर उज्जैनमध्ये जाऊन काही लोकांना तीर्थयात्रा घडवण्याचं कामही केलं होतं. त्यावेळेला त्याने काही महिलांनाही नेलं होतं, काही तरुणांना नेलं होतं, काही मतदारांना नेलं होतं. त्यावेळेलाही काही अपप्रकार किंवा अनैतिक प्रकार याच्याकडून घडल्याचं या भागातल्या परिसरामध्ये दबक्या आवाजात बोललं जातंय. हा बलात्कार केल्यानंतर हा जो तरुण आहे हा गुनाट या गावापर्यंत पोहोचलेला होता. तिथे आता काही तो काही उसाच्या शेतामध्ये लपल्याचं वगैरे पोलिसांचं मत आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी अनेक नेत्यांना, आता काही नेते काय करतायत, त्यांनी स्वतःच्या फ्लेक्सच्या मशीन घेतलेल्या आहेत. मुंबईतले काही आमदार आहेत, मुंबईतले काही खासदार आहेत किंवा अशा काही नेत्यांनी आपल्या कडे असलेल्या कार्यकर्त्यांना फ्लेक्सच्या मशीन बनवून दिलेल्या आहेत. आता या फ्लेक्सच्या मशीन यांचे वाढदिवस, वेगवेगळे धार्मिक सण किंवा वेगवेगळ्या गोष्टींच्या साठीच्या हार्दिक शुभेच्छा यासाठी हे फ्लेक्स लावले जातात. मग हे फ्लेक्स लावणारे जे नेते आहेत त्यांना आपल्या काही कार्यकर्त्यांचे फोटो तिथे दाखवायचे असतात की इतक्या कार्यकर्त्यांमध्ये मी लोकप्रिय आहे. मग त्यामध्ये मुंबई पूर्व उपनगरातले काही आमदार आहेत, पश्चिम उपनगरातले काही आमदार आहेत, पुण्यातले काही आमदार आहेत. या सगळ्यांना स्वतः फ्लेक्सची मशीन घेऊन हे फ्लेक्स लावणं हे जास्त व्यवहार्य वाटतं, कारण एरवी दिवशी हे कार्यकर्ते इतर वेगळ्या वेगळ्या कामातून पैसे कमवत असतात, पण आपल्याला ज्या दिवशी हवंय त्या दिवशी आपले फ्लेक्स लागणं आणि आपण आपल्या परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये लक्षात राहणं यांच्यासाठी गरजेचं असतं. मग अशा वेळेला कुठल्याही कार्यकर्त्याचा फोटो उचलून त्या फ्लेक्सवर टाकला जातो. त्यातून घडलेला हा अनर्थ नाही, कारण हा datta gade हा जो आहे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. असेच मुंबईमध्ये असे काही आमदार आहेत की ज्यांच्याकडे फक्त एका कुटुंबामध्ये, मुंबईमध्ये एका मुस्लिम कुटुंबामध्ये 9 भाऊ आहेत आणि ते 9 भाऊ वेगवेगळ्या पक्षांमध्ये कार्यरत आहेत. त्यांचा आवडता छंद काय तर नेत्यांचे होर्डिंग लावणं आणि त्या होर्डिंगवर स्वतःचे फोटो छापणं. सगळ्याच पक्षांमध्ये, भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, या सगळीकडे हे असे कार्यकर्ते आहेत. आणि फ्लेक्सवरचे जे फोटो आहेत ते फोटो राजकीय नेत्याला अडचणीत आणू शकतील की नाही हा भाग दूर आपण ठेवूया किंवा तो भाग अलैदा आहे, पण त्या नेत्याची प्रतिमा डागळवण्यासाठी ते पुरेसे आहेत. आणि फ्लेक्सवर फोटो आल्यानंतर त्या स्थानिक विभागामध्ये पोलीस, महापालिका किंवा PWD अशा ठिकाणच्या यंत्रणांमध्ये वावरण्यासाठी, कंत्राटांची उलाढाल करण्यासाठी हे सगळे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते मोकाट असतात. पण आता या अशाच पद्धतीत आता काही दिवसांपूर्वी एका मोठ्या नेत्याने राज्यातल्या असं म्हटलं होतं की माझ्याकडे दिवसभरात हजारो कार्यकर्ते येत असतात, मी कसं ओळखू की त्यातला गुन्हेगार कोण? पण या नेत्यांकडे येणारे जे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये त्या नेत्यांना कोणी कधी आणलं याचीही एक नोंद असते. पण नेते हे स्वतःच्या सोयीप्रमाणे या कार्यकर्त्यांना वापरत असतात आणि हे असे बलात्कारी नराधम किंवा या अप्रिय गोष्टी, अनैतिक गोष्टी करणारे लोक त्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे नेत्यांच्या जवळ जात असतात आणि लांब जात असतात. आणि त्यामुळेच आता datta gade या प्रकरणावरून राजकीय नेत्यांबरोबर काढल्या जाणाऱ्या सेल्फीचा वाद किंवा फोटोचा वाद हा ऐरणीवर येऊ शकतो. कारण या दत्ता गाडेला लवकरच पोलीस ताब्यात घेतील. अजून त्याला ताब्यात घेतलेलं नाहीये, त्याची ओळख पटलेली आहे, पण त्याला ताब्यात घेतल्यानंतर तो नेमका कोणाचा कार्यकर्ता आहे? कारण त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसला आणि त्याच्या व्हॉट्सअपवर माऊली कटकेंचा फोटो दिसतोय, तर होर्डिंगवर अशोक पवारांचाही फोटो होता. एकूणच काय की स्थानिक नेत्यांबरोबर या सगळ्या लोकांचं असलेलं साटेलोटं आणि एक दुसऱ्याबरोबर असलेले सेल्फी हे आता वादाचं एक नवं कारण राजकारणात आपल्याला समोर येताना दिसतंय. यावर राजकीय नेत्यांनी आणि त्यांच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनीच याच्यावर एक उपाययोजना करण्याची गरज आहे, नाहीतर या नेत्यांचं इतकं मोठं नुकसान होऊ शकतं. कारण datta gade हे एक प्रकरण आता जे समोर आलेलं आहे, या प्रकरणात या दत्ता गाडेच्या बाबतीत जे व्हायचं ते होणार आहे. पण त्याचबरोबर गेले काही तास अशोक पवार आणि माऊली कटके हे सुद्धा सर्वसामान्यांमध्ये बदनाम होताना आपल्याला दिसत आहेत. आज या ठिकाणी कटके आणि पवार आहेत, उद्या आणखी कोणीतरी असेल तर तिथे आपण राहायचं की नाही याचा विचार सुद्धा राज्यातल्या या नेत्यांनी करायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांनी करायला हवं. ज्यांना सेल्फीचं वेड आहे किंवा ज्यांना समाजमाध्यमांचं वेड आहे अशा नेत्यांनी तर ते प्रामुख्यानं करण्याची गरज या datta gade नराधम प्रकरणामध्ये आपल्याला दिसते. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, राजकीय नेते अशा कार्यकर्त्यांबरोबर काढत असलेले फोटो आणि वाढदिवसाचे लागणारे फ्लेक्स, त्यावर असणाऱ्या काही उटपटांग आणि अप्रिय गोष्टींना अंजाम देणारे कार्यकर्ते या सगळ्या गोष्टींमुळे बकाल होणारा परिसर आणि विद्रूप होणारा मतदारसंघ याबद्दल आपलं स्वतःचं काय मत आहे? आपण आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त होऊन आपली जी काही प्रतिक्रिया असेल किंवा आपल्याला जे काही वाटतंय ते आपण आम्हाला जरूर कळवा. आपण जे कळवाल त्यावर आम्ही पुढचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.